नमस्कार सर्वांना, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय चाललं आहे सर्वांचं? कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? मी पण बरीच आहे. आणि म्हटलं चला आता खूप दिवस झालं व्हिडिओच नाही काढला, म्हटलं एखादा व्हिडिओ काढावा आता आपण. चला आता मुलं तर काही घरी नाही, मुलं असले की चिव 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 नुसता कालवा, व्हिडिओ काही काढायला देत नाही, लाईव्ह घ्यायला देत नाही ना काय नाही. मोठा करतो अभ्यास दुसऱ्या रूममध्ये, बारका ट्युशनला गेलाय आणि माझी बारकी बघा अभ्यास करते, ती काही एकटी चिवचिव करणार नाही. मी म्हटलं चला व्हिडिओ काढूया आपण. तब्येत बरी नव्हती माझी, पण आता बरी आहे. थोडासा खोकला आहे. आता चहा नाश्ता झाला, बारका चहा नाश्ता करून गेला, मोठा पण. त्यांचे पप्पा आलेत आता, बॅग ठेवली आता चालले आणि गेले, बॅग ठेवली आणि मित्रांबरोबर बोलायला गेले. हातपाय धुतले, ते काय आल्यावर चहा बी पित नाही, उशीर येतात ना, मग चहा पितात तिथं ऑफिसमध्ये येताना. तर म्हणलं चला आता लय दिवस झालं व्हिडिओच नाही काढला, तर आपण व्हिडिओ काढावंच म्हणलं. तर आमचे व्हिडिओ कशा वाटतात तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंट करत जा व्हिडिओला, व्हिडिओ आवडले तर शॉर्ट व्हिडिओ पण बघत जा, शॉर्ट व्हिडिओ पण तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि चला आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी, काय करावं स्वयंपाक काय कळा ना. आता मी किचनमध्ये गेले, आता बटाटे शिजवून ठेवलेत मी, तर काय करावं ते बघते मी, चला दाखवते तुम्हाला. बटाटे दोन तीन उकड उकडलेत <coughs> बरं का, आणि ह्याच्यात भात पण आहे, हे दुपारचं बेसन पण आहे. ठेवली मी आता बटाटे सोलते, मग बेसन आहे, भाकर राहिली थोडीशी, भाकरी कोण खात नाही, एक केली होती तर मी तीन कोरं खाल्ली, कोरभर राहिली. मुलं बिलं कोणी भाकरी बिकरी खात नाही ज्वारीची. ह्याच्यात भात आहे. मी बटाट्याचं पातळ कालवण बनवणार आहे चपातीबरोबर. पोरांना म्हणलं पुऱ्या करते, पण पोरं नको म्हटले, तर मग आता चपात्याच करते. भाजी टाकून मी पीठ मळायला घेणार आहे.